परभणी शहरामध्ये आमदार राहुल पाटील यांच्या वतीनं रक्षाबंधन सणानिमित्त महिलांसाठी स्नेह मेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. निराधार विधवा महिलांच्या हाताला काम देऊन त्यांना स्वावलंबी करण्यासाठी आपला प्रयत्न आहे. महिलांनी तयार केलेल्या कपड्यांना बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते, त्यातून महिला आर्थिक सक्षम होत आहेत. मानवत येथील दूध डेअरीच्या माध्यमातून एकोणावीस कोटी रुपये दूध उत्पादकांना मिळालेत. या व्यवसायात महिलांचा सहभाग वाढावा यासाठी महिलांना दुग्ध व्यवसायासाठी महिला पतसंस्थेच्या माध्यमातून भांडवल म्हणून कर्ज उपलब्ध करून देत माता भगिनींच्या पाठीशी ठामपणे उभा राहील अशी ग्वाही आमदार राहुल पाटील यांनी दिली. रक्षाबंधन सणानिमित्त परभणी शहरातील अक्षदा मंगल कार्यालय या ठिकाणी आमदार राहुल पाटील यांच्या वतीनं महिलांचा स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न झाला. या मेळाव्यात मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्त्या स्वावलंबन संकल्प योजनेअंतर्गत पाचशे महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. या मेळाव्याला अनेकांची उपस्थिती होती.
अशा शुभेच्छा देतो. आणि या निमित्तानं परभणी विधानसभेमध्ये ज्या आपल्या विविध प्रकारच्या योजना चालतात त्यात मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्त्या स्वावलंबन संकल्प योजनेच्या अंतर्गत पाचशे ज्या महिलांनी ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे त्यांना शिलाई मशीन देण्याचं आज काम केलेलं आहे. जवळपास गेल्या दहा वर्षापासून ही योजना आम्ही सुरू केलेली आहे आणि योजनेच्या माध्यमातून जवळपास पाच हजार मशीन आजपर्यंत वाटप झालेलं आहे. याचा उद्देश एवढाच आहे की ज्या माझ्या भगिनी कमी वयामध्ये विधवा परित्यक्त्या झाल्या त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं, स्वतःच्या पायावर चांगला व्यवसाय करावा, यासाठी एक महिन्याचं ट्रेनिंग देऊन त्यांना शिलाई मशीन देतो. आणि ह्याचा रिझल्ट इतका चांगला आहे की खूप महिला आपल्या कॉलनीत आपल्या गावात जाऊन हे शिलाई मशीनचा व्यवसाय करतात. ब्लाऊज शिवायचा असेल, लहान मुलांचे ड्रेसेस शिवायचा असेल, हे सुद्धा काम यांनी हाती घेतलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्या काही शासनाच्या युनिफॉर्म शिवायचा असेल किंवा आम्ही मोठ्या मोठ्या कंपनीवर टाईप करतोय त्या माध्यमातून त्या कं कंपनीचं कामसुद्धा आमच्या या बचत गटाच्या महिलांना मिळावं या उद्देशानं अशा प्रकारची यशस्वी योजना गेल्या दहा वर्षापासून आम्ही राबवतो.
सर साहेब, उपक्रम चालू राहणार का पुढे?
रक्षाबंधन
हे मी जिवंत असेपर्यंत अशाच प्रकारचा उपक्रम चालू राहणार. गेल्या दहा वर्षापासून हा उपक्रम आहे.
जी.
रक्षाबंधनाची भेट म्हणून आज प्रत्येक महिलांना आपण साड्यासुद्धा वाटप केलेल्या आहेत.
नाही, ते तर दरवर्षीचाच आमचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्तानं महिलांचं एकत्रीकरण होतं, महिलांमध्ये आपसाआपसामध्ये विचाराची देवाणघेवाण होते. म्हणून हा सण एक विश्वासाचा सण आहे. एक भावावर ज्यांची विश्वास आहे किंवा ज्यांची श्रद्धा आहे त्या माध्यमातून त्या महिलांना अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या योजना आम्ही देतो. आता नव्यानं जे आम्ही अमूल डेअरीवर टाईप केलेलं आहे त्याचं पंचवीस हजार लिटरचं कलेक्शन झालं आहे. जवळपास गेल्या दहा महिन्यामध्ये आम्ही एकोणीस कोटी रुपये दुधाच्या व्यवसाय माध्यमातून शेतकऱ्यांना वाटप केलेले आहे. ग्रामीण भागामध्ये जवळपास पंचवीस हजार लिटर कलेक्शन आहे, एक लाख लिटरपर्यंत आम्ही ते कलेक्शन नेणार आहोत. त्यानिमित्तानं यामधल्या काही बचत गटाच्या महिला जर काही चांगल्या प्रकारच्या म्हशी किंवा गाई घेऊ शकतील त्यांना सुद्धा या बचत गटाच्या आमची जी पतसंस्था आहे, maharashtra देशात एकच अशी पतसंस्था आहे की जी फक्त फक्त आणि बचत गटाला व्या म्हणजे फायनान्स करते, त्या बचत गटाच्या माध्यमातून या बचत गटाच्या महिलांना त्या बँकेच्या माध्यमातून या महिलांना आम्ही काही फायनान्ससुद्धा करण्याचा आज निर्णय घेतलेला आहे.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.